नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण उपवासानिमित्त इथे शेंगदाणा आणि साखर वापरून एक छान अशी वडी तयार करणार आहोत. फक्त दोनच ingredients वापरून ही वडी तयार होते, झटपट बनवून तयार होते. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. पटापट ह्या वड्या पडतात, अतिशय चवीला सुंदर लागतात, एनर्जीने भरपूर आहेत. जरूर अशा पद्धतीने ह्या नवरात्रीला ह्या वड्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे, जरूर करून बघा. तर ह्या शेंगदाणा आणि साखर वापरून केलेल्या वड्या कशा करायच्या सुरुवात करूयात. तर इथे एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलाय. यामध्ये अर्धा कपपेक्षा थोडीशी कमी साखर आपल्याला घ्यायची आहे. तर ही साखर सुरुवातीला पॅनमध्ये घालून घेऊयात आणि यामध्ये पाव कप आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे पाव कप पाणी यामध्ये घालून घेऊयात आणि सतत ढवळत हाय हीटवरती सुरुवातीला साखर आपल्याला संपूर्ण विरघळवून घ्यायची आहे. सतत ढवळणं गरजेचं आहे. तर हाय हीटवरती इथे साखर संपूर्ण विरघळवून घेतेय मी, बघू शकाल इथे तुम्ही. आता बघू शकाल व्यवस्थित साखर ह्याच्यामध्ये मेल्ट झाली आहे, विरघळलेली आहे. आता गॅस मीडियम आचेवरती करायचा आणि ह्याचा आपल्याला एक तारी पाक बनवून तयार करायचा आहे. तर साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात एक तारी पाक होण्यासाठी. तर बघू शकाल आता पाक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेतला. आता ह्याची कन्सिस्टन्सी चेक करूयात. तर बघू शकाल छान असा एक तारी पाक इथे आपला बनवून तयार झालेला आहे. बस एवढाच आपल्याला पाक इथे शिजवून तयार करायचा आहे. तर आता साखरेचा पाक इथे आपला एक तारी बनवून तयार झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता एक तारी पाक साखरेचा बनवून तयार झाला की यामध्ये अर्धा चमचा साधारण वेलची पूड घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि हा पाक आता बाजूला ठेवून घेऊयात. ह्याच पॅनमध्ये हा पाक आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून तो थोडासा कोमटसर देखील राहील. तर आता पुढची प्रोसेस करूयात. तर इथे अर्धा कप भाजलेले आणि त्यावरचे टरफलं काढलेले शेंगदाणे मी घेतलेले आहेत, बघू शकाल. टरफलं अजिबातही वापरायचे नाही आहेत, कारण टरफलामुळे कडवट चव येते आपल्या वडीला. तर हे शेंगदाणे सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात, झाकण लावूयात आणि पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचे. तर तुम्हाला इथे मी दाखवते की पल्स मोडवरती कसं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू बंद चालू अशा पद्धतीने हे आपल्याला ह्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकाल इथे हे कूट बनवून तयार केलेलं आहे, पण थोडंसं हे जाडसर आहे, ह्याच्यापेक्षा बारीक कूट आपल्याला बनवून तयार करायचं आहे. तर आता परत एकदा पल्स मोडवरती हे व्यवस्थित फिरवून घेऊयात.
दोनदा मिक्सर मी डाव्या साईडने पण फिरवून घेतलेला आहे. तर आता व्यवस्थित हा बारीक कूट इथे बनवून आपला तयार झाला आहे. बघू शकाल अशा पद्धतीचं किंवा अशा पद्धतीचा हा कूट इथे बनवून तयार झाला पाहिजे. थोडंसं शेंगदाण्याला तेल सुटणं गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण झालं पाहिजे. आता इथे एका ताटलीला तूप लावून घेऊयात आपण. ताटलीला तूप लावून घेण्याची प्रोसेस आपल्याला आधीच करायची आहे, वेळ वाया अजिबातही नंतर घालवता येत नाही, म्हणून आधी प्लेटला साजूक तूप लावून घेतलं. आता हा जो पाक बनवून तयार केलेला आहे तर यामध्ये अजून मी गॅस चालू केलेला नाहीये, तर ह्यामध्ये हा जो कूट आपण करून घेतलाय तर हा कूट संपूर्ण या पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता हे व्यवस्थित गॅस न चालू करता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जर एकदा तुम्ही गॅस चालू कराल तर ह्याच्या खूप जास्ती गुठळ्या होतात, म्हणून गॅस अजिबातही कुठेही चालू करायचा नाही आणि हे पाकामध्ये कूट व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं. बघू शकाल व्यवस्थित हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे गॅस चालू करायचा आहे. तर आता मी गॅस चालू करते आणि हे सतत ढवळत जोपर्यंत हे मिश्रण पूर्ण पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मीडियम आचेवरती. ठीक आहे, तर बघू शकाल सतत इथे मी ही ढवळत प्रोसेस करते. सतत ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर खालती लागून मिश्रण करपण्याची शक्यता असते. आता ह्याला छान एक उकळी आली आहे, बघू शकाल. आता परत एकदा व्यवस्थित ढवळूयात आणि संपूर्ण पॅन सोडेपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात, जास्ती वेळ लागत नाही. तर बघू शकाल हळूहळू हे मिश्रण पॅन सोडायला सुरुवात केलेली आहे. मस्त परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि सतत ढवळणं गरजेचं आहे. सतत ढवळत ह्याचा एक जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण सतत ढवळायचं आहे. तर इथे बघू शकाल छान असा ह्याचा गोळा बनवून तयार होतोय, म्हणजेच वडीसाठीचं हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. जोपर्यंत अशी कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत ह्याच्या वड्या व्यवस्थित खुसखुशीत होत नाहीत आणि वड्या पडतही नाहीत. तर आता संपूर्ण ह्या मिश्रणाने पॅन सोडलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. तर आता हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक कढईच तुम्ही इथे वापरा. मी नॉनस्टिक कढईच इथे तुम्हाला सजेस्ट करेल. तर व्यवस्थित हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता लगोलग वेळ वाया न घालवता गरम गरम हे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटलीवरती काढून घ्यायचंय. मस्त, अजिबातही वेळ वाया घालवायचा नाही. इथे एक वाटी घेतली आहे, त्याला खालून तूप लावून घेतलं आणि लगोलग हे व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचंय. अजिबातही वेळ वाया घालवायचा नाही, गरम असतानाच हे व्यवस्थित थापून घ्यायचं, नाहीतर मग वड्या पडत नाहीत, नाहीतर मग खूप कडक देखील होतील. तर हे व्यवस्थित थापून घेतलं, ह्याला थोडासा मी वडीचा आकार देखील देऊन घेतेय. हे बघा अशा पद्धतीने चौकोनी आकार.
आता एक शार्प सुरी घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने गरम असतानाच ह्याच्या वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. अजिबातही हे मिश्रण थंड होऊन द्यायचं नाही. जर थंड झालं तर खूप कडक वड्या होतील, अजिबातही खुसखुशीत वडीही होणार नाही. तर आता बघू शकाल गरम असतानाच ह्याच्या मी वड्या पाडतीये. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही पाडल्या तरीसुद्धा चालेल. इथे मी डायमंड शेपमध्ये ह्या वड्या कट करून घेतेय आणि किती इझिली गरम असतानाच ह्या वड्या निघून येत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. तर डायमंड शेपमध्ये ह्या सर्व वड्या मी इथे पाडून तयार करतेय. मस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्या वड्या संपूर्ण आपण गार करून घेऊयात. तर आता ह्या वड्या गार झाल्या की इझिली निघून येतात बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा मस्त किती पटापट ह्या वड्या इथे निघून येत आहेत बघू शकाल. आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, मऊ होतात, खुसखुशीत होतात. तर जरूर अशा पद्धतीने ह्या वड्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. अगदी उपवासासाठी सुद्धा ह्या वड्या तुम्ही अगदीच खाऊ शकता. मस्त. तर इथे सर्व वड्या आपण पाडून तयार करून घेतलेल्या आहेत, अतिशय सुंदर दिसतायत. ह्यातली एक वडी तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. मस्त बघा इझिली तुटतीये, अगदी खुसखुशीत झालेली आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.